गांजा तस्कराच्या आळेफाटा पोलिसांनी आवळल्या मुसक्या. एक एप्रिल रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, आळेफाटा पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांना गोपनीय माहिती मिळाली आहे की इसम नामे सुरेश मनोहर केदारी, वय पस्तीस वर्ष, राहणार बोरी ठाकरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे हा त्याच्या राहत्या घरात अवैधरित्या गांजाजवळ बाळगून त्याच्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विक्री करत असल्याची खात्री माहिती मिळाली असता त्यांनी लगेच पोलीस निरीक्षक सतीश होडगर यांना सदरची माहिती दिल्यानंतर त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी यांची कारवाई करण्याकामी लेखी परवानगी घेऊन केदारी यांच्या राहत्या घरी पंचासह छापा टाकून घराची झडती घेतली असता त्यामध्ये पाच लाख पस्तीस हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा सतरा किलो आठशे पासष्ट ग्रॅम गांजा मिळून आल्यानं त्याच्या विरोधात गुंगीकारक औषधी द्रव्यप्रमाणे आणि विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. त्याला जुन्नर न्यायालयात हजर केला असता पोलीस कोठडी मिळाली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश होडगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, सहाय्यक फौजदार चंद्रा डुंबरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, नवीन अरगडे, हनुमंत ढोबळे यांनी केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर हे करत आहेत. याच बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
पुणे ग्रामीण जिल्ह्यात माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सर यांनी निवडणुकीच्या अनुषंगाने विविध जे अवैध धंदे आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत यापूर्वी सूचना दिल्या होत्या. त्या सूचनेच्या अनुषंगाने आमच्या पोलीस पथक जे आहे ए पी I Badgujar आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली की एक बोरीची जी ठाकरवाडी आहे त्या एरियामध्ये एक इसम अवैधरित्या गांजा बाळगून तो अ विक्री विक्री करत आहे. त्याप्रमाणे वरिष्ठांची परवानगी घेऊन आम्ही त्या ठिकाणी छापा टाकला असता सदर ठिकाणी आम्हाला त्याच्या राहत्या घरात साधारणतः सतरा किलो आठशे पासष्ट ग्रॅम त्याची किंमत जी आहे पाच लाख पस्तीस हजार नऊशे पंच्याण्णव पन्नास रुपये अशी आहे, ती अशी आम्हाला त्याच्या ताब्यात मिळून आली. त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यावर N D P S act प्रमाणे आठ आठ क आणि वीस ब प्रमाणे गुन्हा दाखल केला. याच्यामध्ये आरोपीला आम्ही अटक केलेली आहे. पाच दिवस त्याची पोलीस कस्टडी घेऊन सदरचा गांजा कुठून आणला आणि त्याचे काय विल्हेवाट लावणार आहे याबाबत आम्ही तपास करत आहोत. सदरची कामगिरी आमचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सर यांच्या सूचनेप्रमाणे अतिरिक्त पोलीस अधीक्षक चोपडे सर आणि डी वाय एस पी आमचे चौधर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या टीमचे ए पी I Badgujar, त्यांचे सहकारी एस I Dumbre, Malunje, Dhoble आणि विनोद गायकवाड यांनी कामगिरी केलेली आहे. धन्यवाद.